आपण पाहताय ChangbhalaNews. ब्रेकिंग बातमी आहे कराड तालुक्यातून. कराड तालुक्यातील मुंढे गावात जाळ्यात अडकलेल्या 9 किलो वजनाच्या खवल्या मांजराला वाचवण्यास वन विभागाच्या टीमला यश मिळाले. आज 31 ऑक्टोबर 2025 रोजी मुंढे येथे ही घटना घडली. ॲडव्होकेट हनुमंतराव जमाले यांच्या घरालगत असलेल्या शेतात कोंबड्या संरक्षणासाठी लावलेल्या वाघरीत एक खवले मांजर अडकले हे सकाळी लक्षात आले. ही माहिती मिळताच मानद वन्यजीव रक्षक RohanBhate यांनी तातडीने वन विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवून RRT सदस्य AjayMahadik यांच्यासह घटनास्थळी धाव घेतली. सदर खवले मांजर रात्रभर स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करत होते. त्याचे ठसे आणि खुणा शेतात दिसून आल्या. अखेर वन विभागाच्या पथकाने जाळी कापून त्याला सुखरूप सोडवलं. मादी जातीचं हे खवले मांजर सुमारे 2 वर्ष वयाचं असून त्याचं वजन 1 किलो 130 ग्राम इतकं भरलं आहे. पशुवैद्यकीय तपासणीनंतर ते पूर्णपणे निरोगी असल्याचं स्पष्ट झालं. उपवनसंरक्षक AmolSatpute, क्षेत्रीय संचालक TusharChavan, वनक्षेत्रपाल ललिता पाटील, ऋषिकेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली RohanBhate, आनंद जगताप, विजय दाते, सचिन खंडागळे, AjayMahadik, रोहित कुलकर्णी, गणेश काळे, ज्ञानदेव परीट, सुधीर कुंभार, चालक योगेश बडेकर आणि विलास यांनी मिळून या खवल्या मांजराला सुरक्षितरित्या जंगलात सोडले. भारतीय खवले मांजर हे पूर्णपणे निरुपद्रवी असून संरक्षित वर्गातला प्राणी आहे. जर असा प्राणी आपल्या शेतात किंवा आसपास कुठे दिसून आला तर तातडीने वन विभागाला संपर्क साधा, त्याला मारू नका. तातडीने वन विभागाला संपर्क साधा असं आवाहन वन विभागाच्या वतीनं करण्यात आलंय. चांगभलं न्यूजसाठी हैबत अडके, कराड.